चला एक मेंदूची टेस्ट करूयात. आपला उजवा पाय हवेत उचला आणि त्याला क्लॉकवाईज फिरवा आणि सेम त्याच टाइमला आपल्या हाताने हवेमध्ये सहा काढण्याचा प्रयत्न करा. झाला ना गोंधळ? झालाच असेल, कारण आपला मेंदू एका वेळेस फक्त एकच काम नीट करतो. जवळपास पंच्याण्णव टक्के लोक या गोष्टीला आज फेल होतील. आपला मेंदू एका वेळी फक्त एकच गोष्ट प्रोसेस करतो. मल्टीटास्किंग हा फक्त भ्रम आहे. जर समोरची फोर व्हीलर स्लो चालताना दिसली तर नक्कीच त्याचा ड्रायव्हर मोबाईलमध्ये काहीतरी पाहत असतो, कारण त्याचा मेंदू प्रत्येक सेकंदाला मोबाईल आणि गाडी चालवण्यामध्ये स्विच होत असतो आणि त्याच्यामुळे मेंदू स्विच ट्रॅपमध्ये अडकून त्याची प्रोसेस स्लो होते आणि म्हणून गाडी स्लो चालते आणि यामध्ये अपघात सुद्धा होऊ शकतो. आणि जेव्हा हे रोज रोज होतं, गप्पा मारताना रील बघणे, गाडी चालवताना मोबाईल बघणे, जेवताना मोबाईल बघणे, त्यावेळेस आपला ब्रेन हा स्विच ट्रॅपमध्ये अडकतो आणि या गोष्टीमुळे मन इतकं स्कॅटर्ड होतं की तुमचं युनिव्हर्स ऐकायला तयार असतानाही तुमचं व्हायब्रेशन त्या फ्रिक्वेन्सीवरती राहतच नाही. याच गोष्टीमुळे लॉ ऑफ अट्रॅक्शन काम करत नाही, कारण तुमचं मन शांत नसतं. त्याच्यामुळे फक्त इतकंच लक्षात ठेवा की गरज नसतानाही मल्टीटास्किंग आणि मोबाईलचा जास्त अतिरेक करणे टाळा आणि आपला मेंदू ब्रेन स्विच ट्रॅपमध्ये अडकण्यापासून वाचवा. शेअर नक्की करा.